नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आम्ही निघालो घराच्या बाहेर, त्याच्यानंतर लक्षात आलं की व्लॉग स्टार्ट केलाच नाही म्हणून म्हणून आता अशा अवस्थेत तुमचा व्लॉग स्टार्ट करत आहे. उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे असा चेहरा वगैरे सेट करणं गरजेचं आहे, कारण उन्हाचा तडाखा लागू शकतो. त्यानंतर हवा भरण्यासाठी गाडी थांबवली तर तिथे पंक्चर निघाला गाडीत आणि आमची ताईसाहेब पंक्चर शिकण्याचा प्रयत्न करत आहे बहुतेक. <laughs> आम्ही शांततेत बसून तो पंक्चर कसा काढतो ते बघत होतो. त्यानंतर ही आम्हाला जॉईन झाली, हिला खरेदी करायची होती. याआधी आमची खरेदी झाली होती थोडीफार आणि त्यानंतर इथे आम्ही सँडल वगैरे बघितलं तिच्यासाठी. नंतर कोणतीही छोटी मोठी गोष्ट घ्यायची म्हटलं तर अर्धा पाऊण घंटा आरामात जातो. तसाच आमचा आता गोष्टी करत म्हणा किंवा खरेदी करत म्हणा असा वेळ चाललेला आहे. ब्लॅक कलर आला त्याच्याकडून. ब्लॅक नाही तो ग्रे ग्रे. ते पण छान वाटतं.
ना होना ना काही तुला सामवारी ना काही वो लियो
अरे तो कलर तो यो सेम सा डाई ना यार.
रात रात पियो के मां मैसेज कीधो मारे खारे खारे कीधो खबर करायो.
यार तो ये कई कलर सेम.
किती सुंदर ब्लाऊज. कितीला पडते बाकी?
मस्त डेकोरेशन केलं बाबा. आणि इकडे हे
नाही नाही, माझ्या व्हिडिओ नका करू, मला व्हिडिओत नका घेऊ.
गार्गू चार चार ना तिला गुलाबजामुन.
हं. अरे बंद कर, गरम पोळी टाकतो म्हटलं हिच्यासाठी.
फोटो काढतो. हा.
अरे बापरे, अरे बापरे, गोड गोड. तिकडे बघ, मम्मीच्या मोबाईल कडे बघ.
एवढी जास्त स्माईल नको करू बाप्पा.
तुम्ही म्हटलं होतं मसाले भात केला.
कोण?
नाही पाहिजे तुला, पाहिजे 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 पाहिजे.
त्यातच काढले बस ते सांग, तेवढीच आण.
स्टीलचा गंध आहे ना, स्टीलचा गंध.
तेवढीच आण ना म्हटलं, जास्त नाही पाहिजे. नाही पाहिजे, आहे रस्सा. दोन वड्या पाहिजे फक्त बस.
तू लिपस्टिक लग्नासाठी आणला काय? तुला सांगू काय, असं रोज रोज लावत नको जात जाऊ, तुझे होठ खराब होऊन जाईल ना.
तिला तेच सांगून राहिली, लिपस्टिक नाही येते, लिप बाम आहे, बेबी लिप.
माझ्या मम्मीने माझ्यासाठी फेरी लिपस्टिक आणली.
का ग, रोज रोज लावत नको जात जाऊ ना, तुझे होठ खराब होऊन जाईल ना. जेव्हा तू मोठी होशील ना, मग तू अशी छान छान क्यूट गर्ल नाही दिसशील. असे होते तुझे पूर्ण खराब होऊन जाशील, काळे होऊन जाते तुझे, काळे काळे फिक्स, एकदम ब्लॅक ब्लॅक हेअर सारखे.
ते काळ काळ होत ते काळे होऊन जाते.
पप्पाला अजून एकदा फोन कर दीदी.
हा चला जेवा ना. थांबा ना, थांबा ना, जमलं
आतापासूनच भडकून राहिली तू.
नाही नाही रील पाणी कमी पे. मम्मी चालली का मी?
जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम केल्यानंतर आम्ही पुन्हा मार्केटला आलो, बिझीलँडला. बिझीलँड हे विदर्भातलं सर्वात मोठं मार्केट आहे आणि गार्गीला झोपून देण्याचा प्रयत्न केला पण ती झोपली नाही, कारण तिला माहीत होतं मी बिझीलँडमध्ये जाणार आहे म्हणून. आणि तीही आमच्यासोबत मागे लागली आणि आली सोबत. आता बिझीलँडमध्ये थोडा वेळ शॉपिंग केल्यानंतर, थोडा वेळ म्हणजे तेच एका वस्तूला अर्धा पाऊण घंटा एक घंटा आरामात जातो. आणि हे खूप मोठं मार्केट आहे. इथे कपड्यांबाबतीत ज्याही वस्तू पाहिजे असतील त्या सर्व सर्व इथे आहेत.
आता एवढ्या गर्दीत कसं करते तू? हां.
जर पूर्ण पॅन्डल भरून असली गर्दी तर मला आणलं नसतं ते.
सेल्फ में ये पैटर्न वही है, वो सेल्फ लुक में ये कॉन्ट्रास्ट गोल्डन जरी में कॉपर जरी जरी भी नए में चल रही।
फायनली ही एक साडी नंतर सिलेक्ट केली आम्ही. आणि चला आता व्हिडिओचा एंड इथेच करते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.